दिल्ली विधानसभेच्या सत्तर पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकत जवळपास सत्तावीस वर्षांनी भाजपनं देशाच्या राजधानीत सत्ता मिळवली. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याबाबत मागील दहा दिवसांपासून चर्चा ही चालू होती. मुख्यमंत्र्यांच्या निवडीतील धक्कातंत्र कायम ठेवत भाजपनं अखेर पहिल्यांदाच आमदार झालेल्या rekha gupta यांची बुधवारी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड केली. निवडीनंतर त्या म्हणाल्या, मी कधीच विचार केला नव्हता की मी दिल्लीची मुख्यमंत्री होईल, पण हा जणू एक चमत्कारच आहे. ही मोठी जबाबदारी माझ्यावरती टाकल्याबद्दल आणि विश्वास दाखवल्याबद्दल मी पंतप्रधान मोदी आणि भाजपच्या हायकमांडचे आभार मानते. गुरुवारी म्हणजेच वीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दिल्लीतील रामलीला मैदानावर मोठ्या दिमाखात त्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. parvesh verma, विजेंद्र गुप्ता, सतीश उपाध्याय, जितेंद्र महाजन भाजपची अशी दिग्गज नेते मंडळी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होती. पण या सर्वांना मागे सोडत पहिल्यांदाच आमदार झालेल्या rekha gupta या दिल्लीच्या मुख्यमंत्री कशा बनल्या, त्या आहेत तरी कोण, त्यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्याची पडद्यामागची नेमकी कहाणी काय आहे, त्याचीच माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर सुरुवातीला थोडक्यात पाहूयात rekha gupta कोण आहेत. पन्नास वर्षीय rekha gupta यांचा जन्म हरियाणातील जिंद जिल्ह्यातील असून त्या दोन वर्षांच्या असताना त्यांचं कुटुंब शेजारच्या दिल्लीला स्थलांतरित झालं. दिल्ली विद्यापीठातून त्यांनी बी कॉम आणि एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलेलं असून विद्यापीठात असतानाच rekha Gupta R S S संघटनेच्या ए बी व्ही पी अर्थात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये सामील झाल्या. विद्यार्थी राजकारणातील त्यांचा सक्रिय सहभाग आणि यामुळेच एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीसाठी त्यांना दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षपदी निवडण्यात आलं होतं. विद्यार्थी चळवळीतच राजकारणाचे प्राथमिक धडे मिळाल्याने त्यांना सार्वजनिक जीवनात पुढे जाण्यास चांगलीच मदत झाली. त्यांची भाजपमधील राजकीय कारकीर्द ही दोन हजार मध्ये सुरू झाली. पहिल्यांदाच त्या पक्षाच्या युवा शाखेत म्हणजेच भारतीय जनता युवा मोर्चात सामील झाल्या. त्यांच्यातील नेतृत्व कौशल्य ओळखून दोन हजार चार ते दोन हजार सहा पर्यंत त्यांना भाजपा युवा मोर्चाच्या राष्ट्रीय सचिव म्हणून नियुक्त देखील करण्यात आलेलं होतं. दोन हजार सात मध्ये त्या उत्तर पीतमपुरा प्रभागातून पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आल्या आणि दोन हजार बारा मध्ये प्रभागातून दुसऱ्यांदा नगरसेवक झाल्या. त्यानंतर त्यांनी दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र दोन्ही वेळेस शालिमार बाग मतदारसंघातून आपच्या वंदना कुमारी यांच्याकडून त्यांना पराभव हा स्वीकारावा लागला. दोन हजार बावीस मध्ये शालिमार बाग ब प्रभागातून त्या तिसऱ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आल्या. सध्या त्या दिल्ली भाजपच्या सरचिटणीस आणि भाजप महिला मोर्चा राष्ट्रीय उपाध्यक्ष देखील आहेत.
यंदाच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत rekha gupta यांनी आपल्या शालिमार बाग मतदारसंघातून आम आदमी पक्षाच्या वंदना कुमारी यांचा जवळपास तीस हजार मतांनी पराभव केलाय. सत्तावीस वर्षांनी दिल्लीत कमळ फुललं आणि भाजप पक्ष दोन तृतीयांश एवढ्या मोठ्या बहुमतानं सत्तेत आला. आता दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होणार यावर मागील दहा दिवसांपासून खलबत ही चाललेली होती. भाजपमधील अनेक दिग्गजांची नावं चर्चेत असताना पक्षश्रेष्ठींनी आश्चर्याचा धक्का देत rekha gupta यांच्या नावाची घोषणा केली. गुरुवारी दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून त्यांना शपथ देखील दिली. आता पाहूयात rekha gupta यांच्या मुख्यमंत्री निवडीमागे कोणती प्रमुख कारणं आहेत ती. पहिलं कारण म्हणजे दिल्लीला महिला मुख्यमंत्र्यांची परंपरा आहे. यापूर्वी भाजपकडून पंचावन्न दिवसांसाठी सुषमा स्वराज तर काँग्रेसच्या शीला दीक्षित या सलग पंधरा वर्ष मुख्यमंत्री राहिल्यात आणि केजरीवाल यांच्या नंतर शेवटच्या पाच महिन्यांसाठी आम आदमी पक्षाच्या अतिशी मार्लेना आतापर्यंत अशा या तीन महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत. rekha gupta या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री असतील. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे महिला मतदार. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या. यावेळी पुरुषांपेक्षा महिला मतदारांनी अधिक मतदान केले. पंचेचाळीस पॉईंट छप्पन्न टक्के महिलांनी भाजप पक्षाला पसंती दिली आणि याचं प्रमुख कारण म्हणजे भाजपनं महिलांसाठी अनेक योजना देखील जाहीर केल्या होत्या. त्यातील पाच महत्त्वाच्या घोषणा अशा होत्या की महिलांना लाडकी बहीणच्या धर्तीवरती दरमहा अडीच हजार रुपये आर्थिक मदत ही दिली जाईल. घरगुती काम करणाऱ्या महिलांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात येईल. गरीब महिलांसाठी सिलेंडरवर पाचशे रुपये अनुदान, तसंच होळी आणि दिवाळीला प्रत्येकी एक सिलेंडर मोफत दिलं जाईल. गर्भवती महिलांना एकवीस हजार रुपये आणि सहा पोषण किट्सचं वाटप केलं जाईल आणि महिलांसाठी मोफत बस सेवा सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात येईल. महिला केंद्रित याच पाच मोठ्या घोषणा करण्यात आल्यानं महिला मतदार हा भाजपच्याच पाठीशी चांगल्या उभ्या राहिल्या. त्यामुळेच rekha gupta यांना मुख्यमंत्री बनवून भाजपनं महिलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. rekha gupta यांना मुख्यमंत्री करण्याचं तिसरं कारण म्हणजे त्या ज्या समाजातून येतात तो वैश्य समाज आहे. दिल्लीमध्ये अत्यंत प्रभावी असलेला वैश्य समाज हा भाजपची हक्काची वोट बँक मानला जातो. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे देखील वैश्य समाजातून येतात आणि त्यांचाही जन्म हरियाणातलाच आहे. rekha gupta यांची दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड केल्यानं शेजारील राज्य हरियाणावर देखील आणि त्याच्या राजकारणावर देखील याचा चांगलाच प्रभाव पडू शकतो. चौथं कारण म्हणजे rekha gupta या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निष्ठावंत कार्यकर्त्या आहेत. आर एस एस आणि ए बी व्ही पी मध्ये काम करत असताना तळागाळातील नेत्या म्हणून rekha gupta यांची ओळख होती. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे चिरंजीव parvesh verma यांचं नाव दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर असतानाही अचानक rekha gupta यांच्या नावाची घोषणा झाली, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पहिली पसंती ही rekha gupta असल्याचंच बोललं जातंय. सुषमा स्वराज या देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित होत्या.
दोघीही कायद्याचं शिक्षण घेऊन वकील बनल्या होत्या. स्वराज यांच्याप्रमाणेच rekha gupta या देखील उत्तम वक्त्या आहेत. दोघींमधील आणखी एक समान धागा म्हणजेच स्वराज यांचाही जन्म हरियाणातलाच आहे. दिल्लीला तीन मुख्यमंत्री हरियाणाचेच दिले असं आपण म्हणू शकतोय. पाचवं आणि प्रमुख कारण म्हणजे भाजपाला आपल्या पक्षीय राजकारणात महिलांचं प्रतिनिधित्व अधिक बळकट करायचंय, अर्थात महिला नेतृत्व उभं करायचंय, कारण येत्या काही वर्षात नारी शक्ती वंदन विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल, ज्याद्वारे लोकसभा आणि राज्यातील विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळेल. सोबतच सध्या भाजप आणि मित्रपक्षांचे एकवीस राज्यांमध्ये सरकार आहे, पण कुठेही महिला मुख्यमंत्री नाहीये. राजस्थानच्या वसुंधरा राजे या भाजपच्या अखेरच्या मुख्यमंत्री होत्या. याच प्रमुख पाच कारणांमुळे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत दिग्गजांना पछाडत rekha gupta या दिल्लीच्या मुख्यमंत्री बनल्या. मुख्यमंत्री निवडीच्या भाजपच्या या धक्कातंत्रावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवाच. पण आता भाजप पक्ष दिल्लीकरांना निवडणुकीत दिलेले आश्वासन पूर्ण करेल का, यावरही तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.